पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कालच्या एकाच दिवसातल्या तीन सभा. दुपारी झालेल्या सोलापूर आणि कराडच्या सभेत मोदींनी सरकारने शेतकरी, गरीब, मजदूर यांच्यासाठी राबवलेल्या योजना सांगत असताना कर्नाटकात काँग्रेस सरकारने मुस्लिमांचा ओबीसी आरक्षणात केलेला समावेश, मी जिवंत असेपर्यंत संविधान बदलणार नाही अशा मुद्द्यांना अधोरेखित केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी कराडच्या सभेत यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन शरद पवारांवर टीका करतील अशी शक्यता होती, पण तसं काही घडलं नाही. मग आली सायंकाळची पुण्याची सभा. सुरुवातीच्या टप्प्यात पुण्याचा विकास, देशाचा विकास, राम मंदिर अशा मुद्द्यांना हात घातल्यानंतर मोदींनी अचानकपणे ज्यांची इच्छा पूर्ण होत नाही त्यांचा आत्मा भटकत असतो. महाराष्ट्र अशाच एका अतृप्त आत्म्याचा शिकार झालाय. पंचेचाळीस वर्षांपूर्वी इथल्या एका मोठ्या नेत्यानं आपल्या महत्वाकांक्षेसाठी या खेळाला सुरुवात केली आणि तेव्हापासून महाराष्ट्र अस्थिरतेकडे ओढला गेलाय अशा शब्दात टीका करायला सुरुवात केली. अप्रत्यक्षपणे मोदींच्या निशाण्यावर होते ते शरद पवार. शरद पवारांचा थेटपणे भटकती आत्मा असा मोदींनी उल्लेख केल्यानं आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात केली आहे. पण आतापर्यंत शरद पवारांना टाळणाऱ्या मोदींनी पुण्यात आल्यावर शरद पवारांवर टीका का केली? भाजपची यामागची खेळी काय होती आणि हीच खेळी आता भाजपवरतीच पलटू शकते का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. काल दिवसभरात सोलापूर आणि कराडची सभा आटोपल्यानंतर पुण्यातल्या रेसकोर्सवर पुणे लोकसभेचे भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, बारामतीच्या राष्ट्रवादीचे उमेदवार सुनेत्रा पवार, शिरूरचे राष्ट्रवादीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि मावळचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्यासाठी संयुक्तपणे मोदींची भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजे पहिल्यांदाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकत्रितपणे या सभेला उपस्थित होते. चार उमेदवारांमध्ये दोन उमेदवार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे असल्याने आणि त्यांच्या विरोधात शरद पवारांचे उमेदवार असल्याने मोदी आता शरद पवारांवर बोलतील अशी शक्यता होती. पण मोदींचं भाषण अर्ध्यावर आल्यानंतरही त्यामध्ये पवारांचा उल्लेख नव्हता. अखेर मोदींनी पवारांचं नाव न घेता आता मी जे काही बोलेल ते कोणी व्यक्तिगत घेऊ नये असं सुरुवातीलाच सांगून टाकलं. ज्यांची इच्छा पूर्ण होत नाही त्यांचा आत्मा भटकत असतो, ज्यांचं स्वतःचं काम होत नाही ते दुसऱ्याचंही काम बिघडवतात. महाराष्ट्र अशाच एका अतृप्त आत्म्याचा शिकार झालाय. पंचेचाळीस वर्षांपूर्वी इथल्या एका मोठ्या नेत्यानं आपल्या महत्वाकांक्षेसाठी या खेळाला सुरुवात केली. तेव्हापासून महाराष्ट्र अस्थिरतेकडे ओढला गेला. यानंतर अनेक मुख्यमंत्री कार्यकाळ पूर्ण करू शकले नाहीत. हा आत्मा केवळ विरोधकांचा नव्हे तर आपल्या पक्षालाही अस्थिर करतो. आता कुटुंबातही असंच करतोय. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राज्यातल्या शिवसेना भाजपच्या सरकारला सुद्धा या आत्म्यानं अस्थिर करण्याचं काम केलं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी जनादेशाचा इतका मोठा अपमान केला जे महाराष्ट्राची जनता जाणून आहे. आज तर हा आत्मा देशामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा खेळ करतोय. त्यामुळे अशा भटकत्या आत्म्यापासून देशाला वाचवा असं आवाहन मोदींनी केलं.
आता मोदींच्या या टीकेनंतर अगदी जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार ते संजय राऊत सगळ्यांनीच भाजपला टार्गेट केलंय. पण मोदींनी पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख करण्यामागे भाजपची नक्की खेळी काय होती? तर यासाठी आपल्याला लोकसभेच्या मतदानाची आकडेवारी पहिल्यांदा पाहायला हवी. दोन हजार नऊ मध्ये महाराष्ट्रात लोकसभेसाठी झालेल्या मतदानाची टक्केवारी ही पन्नास टक्क्यांच्या आसपास होती. मात्र तीच टक्केवारी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला साठ टक्क्यांच्या वरती गेली होती. देशासह महाराष्ट्रात आलेली मोदी लाट, काँग्रेस राष्ट्रवादीविषयी लोकांमध्ये असणारी नाराजी याचा परिणाम मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीमध्ये अगदी स्पष्ट दिसला होता. त्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांच्या टीकांमध्ये सातत्याने पवारांविरोधी असलेली भूमिका या दोन्ही निवडणुकांमध्ये लोकांना पाहायला मिळाली होती. त्यामुळे गेल्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मोदींच्या केंद्रातल्या विजयासाठी महाराष्ट्र हा की फॅक्टर ठरला होता. यंदा मात्र पहिल्या दोन्ही टप्प्यात घसरलेली मतदानाची टक्केवारी हा भाजप आणि महायुतीसाठी डोकेदुखीचा विषय ठरतोय. महाराष्ट्रात तीन पक्षांचं असलेलं सरकार, पक्षांची झालेली फोडाफोडी यामुळे मोदींवर प्रेम करणारा भाजपचा मतदार सुद्धा नाराज आहे असं सांगण्यात येते. अशा परिस्थितीत हा मतदार जर लोकसभेच्या निवडणुकीत इनॲक्टिव्ह राहत असेल तर त्याचा मोठा फटका भाजपला आणि महायुतीला बसू शकतो. आता उदाहरण घ्यायचं तर बारामतीच्या लोकसभेचं घेऊयात. बारामतीच्या लोकसभेत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात गतवेळी कांचन कुल यांना तब्बल झालेलं साडेपाच लाख मतदान हे भाजपच्या बाजूचं आणि पवारांच्या विरोधातलं मतदान होतं. यंदा मात्र बारामतीत भाजपचा उमेदवार नसल्यानं हे मतदान अजित पवारांच्या उमेदवारासाठी भाजपला बाहेर काढता आलं नाही, तर त्याचा मोठा फटका हा महायुतीला बसणार आहे. आणि त्यामुळेच पुण्याला लागून असलेल्या बारामती लोकसभेत येणाऱ्या खडकवासला आणि इतर पट्ट्यातल्या भाजपच्या मतदारांना मतदानासाठी बाहेर काढण्यासाठी मोदींनी पवारांवर टीका केली असं दिसतंय. काही दिवसांपूर्वी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा आपल्याला शरद पवारांना हरवायचंय असं वक्तव्य केलं होतं. याच वक्तव्याला पूरक असा संदर्भ कालच्या मोदींच्या भाषणात दिसला. थोडक्यात काय तर भाषण जरी पुण्यात असलं तरी आजूबाजूच्या चार लोकसभेच्या मतदारसंघात येणाऱ्या शरद पवारांच्या विरोधातल्या आणि मूळच्या भाजपच्या असणाऱ्या मतदारांना साद घालण्यासाठी पवारांवर मोदींनी अशी टीका केली आहे असं म्हणता येतं. पण मोदींची शरद पवारांवर भटकती आत्मा अशी टीका भाजपवर कशी बुमरँग होऊ शकते? तर बारामती लोकसभेत जेव्हापासून सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभ्या राहिल्यात तेव्हापासून भाजपने शरद पवारांचा बारामतीत पराभव करण्यासाठी त्यांच्याच घरचा उमेदवार दिलाय अशा चर्चा आहेत. शरद पवारांच्या या पराभवासाठी भाजप साम दाम दंडभेद अशा सगळ्या नीतीचा वापर करते असंही बोललं जाते. पण कालच्या मोदींच्या भटकती आत्मा या विधानामुळे शरद पवारांना सहानुभूती मिळू शकते.
कारण जशी ही टीका आली आहे तशी विरोधी पक्षांकडून मोदींसोबतच अजित पवार यांना सुद्धा निशाणा बनवायला सुरुवात झाली आहे. पंतप्रधान मोदींना मतमोजणीनंतर लक्षात येईल की ही भटकती आत्मा नसून महाराष्ट्राची आत्मा आहे अशा शब्दात जयंत पाटलांनी टीका केली आहे. तर नवीन गुजरातचा अतृप्त आत्मा महाराष्ट्रात भटकतोय अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. या संदर्भात जितेंद्र आव्हाडांनी मोदी आणि अजित पवारांना टार्गेट करत ते पवार साहेबांच्या मृत्यूची वाट पाहत नाहीयेत ना, पवार साहेब यांना एवढं घाबरायचं कारण काय, मराठी माणसं भटकता आत्मा कशाला म्हणतात हे मतदानात दाखवून देतील अशा शब्दात टीका केली आहे. आता पवारांना या सगळ्याची सहानुभूती कशी मिळू शकते, तर यासाठी आपल्याला दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं उदाहरण पाहता येतं. एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी एका मुलाखतीत देवेंद्र फडणवीस म्हणालेले की शरद पवार पक्ष तयार करण्याचं आणि पक्ष फोडण्याचं राजकारण करायचे, त्यांच्या राजकारणाचं युग आता संपलेलं आहे, मी शरद पवार होऊ शकत नाही अशा शब्दात त्यांनी पवारांवर टीका केली होती. त्यानंतर मात्र राजकारण संपले अशी टीका केलेल्या पवारांनी पायाला भिंगरी लावत महाराष्ट्र पिंजून काढला. संघर्ष योद्धा म्हणत पवारांच्या मागे लोकांची सहानुभूती उभी राहिली. साताऱ्याच्या पोटनिवडणुकीत पवारांनी वारं फिरवलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत चाळीसचाही आकडा पार करणार नाही अशी शक्यता असताना पवारांनी तब्बल छप्पन्न आमदार हे निवडून आणले. त्यामुळे ही लढाई शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशी थेटपणे झाली. भाजपला बाजूला ठेवण्यासाठी राज्यामध्ये महाविकास आघाडीची निर्मिती झाली, ज्यामध्ये शरद पवार हे आघाडीवर होते. पवारांच्या विरोधात भाजपने बाहेर काढलेलं त्यावेळचं ईडीचं हत्यार सुद्धा भाजपवरतीच बुमरँग झालं. आता सुद्धा भटकती आत्मा असा उल्लेख करणं म्हणजे पवारांच्या मृत्यूविषयी मोदी बोलले अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. शरद पवारांचं बोट पकडून मी राजकारणात आलो असं म्हणणाऱ्या मोदींनी थेट शरद पवारांच्या मृत्यूबद्दल बोलणं अशा पद्धतीचा प्रचार सध्या शरद पवार गटाकडून केला जातोय. त्याचीच पवारांना सहानुभूती मिळू शकते. याआधीच भाजपनं राष्ट्रवादीत पाडलेली फूट आणि एकटे उभे असलेले शरद पवार यामुळे शरद पवारांना फायदाच होताना दिसतोय. याआधी अजित पवारांनी सुद्धा वरिष्ठांची ही शेवटची निवडणूक म्हणून तुम्हाला भावनिक करतील असं विधान केलेलं, तेव्हा सुद्धा आव्हाडांनी शरद पवारांच्या मृत्यूची अजित पवार वाट बघतायत का असं म्हटलं होतं. या सगळ्या प्रकरणात आता मोदींनी थेट भटकती आत्मा असा पवारांचा उल्लेख केल्यामुळं सगळेजण शरद पवारांचं राजकारण संपवण्यासाठी एकत्रित आलेत, पवार फक्त एकटेच आहेत अशा पद्धतीचं परसेप्शन लोकांमध्ये बिल्ड होऊ शकतं आणि ज्याचा फायदा दोन हजार एकोणीस प्रमाणे दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा शरद पवारांना होऊ शकतो असं म्हटलं जातंय. एकंदरीतच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाजपचा मतदार बाहेर काढण्यासाठी पवारांना एकीकडे टार्गेट केलंय, तर दुसरीकडे भटकती आत्मा असा उल्लेख करणं म्हणजे थेटपणे पवारांच्या मृत्यूबाबत बोलणं अशा पद्धतीचं परसेप्शन जे ते राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लोकांपर्यंत पोहोचवलं जाते. त्यामुळे या सगळ्या घडामोडींचा नेमका फायदा कोणाला होणार हे आगामी काळात निश्चितपणे कळेल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.